पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला आहे. जिल्हा परिषद उमेदवार दुर्गाताई गोपा अंकुशराव आणि पंचायत समिती उमेदवार रंजनाताई अणासो शिंदे यांच्या प्रचार रॅलीचे गावात आगमन झाले. यावेळी गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांचे स्वागत केले. प्रचार रॅलीदरम्यान दुर्गाताई अंकुशराव यांनी सांगितले की ग्रामीण विकास, रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य व महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण प्राधान्याने काम करू. तर रंजनाताई शिंदे यांनी युवक, शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी पंचायत समितीच्या माध्यमातून ठोस निर्णय घेण्याचा निर्धार व्यक्त केला. दोन्ही उमेदवारांनी मतदारांना विकासासाठी साथ देण्याचे आवाहन केले. चे गावातील नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद देत परिवर्तनासाठी मतदान करण्याची भूमिका व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी सौ दुर्गा गोपाळ अंकुशराव, जिल्हा परिषदेसाठी मी गोपाळपूर या गटातून उभारलेली आहे आणि मला भाजपातर्फे उमेदवारी मिळालेली आहे. माझ्या गटामध्ये एकूण 14 गावे असून 35,136 असं मतदान आहे. महिला उमेदवारी असल्यामुळे इतर महिलांना माझ्याशी संपर्क साधण्यासाठी सोपं पडणार आहे, कारण एक महिला दुसऱ्या महिलेशी मनमोकळेपणाने संवाद साधेल तेव्हाच त्यांचे प्रश्न मिटतील, काही समस्या असतील त्या सोडवण्यास मदत होईल. आणि ज्या काही मूलभूत समस्या आहेत जसं की पाणी, वीज, लाईट, आरोग्य, महिलांचं सबलीकरण यावर आमचा मेनली फोकस असेल. आता विकास म्हणलं तर येताना मी बघितलं रस्ते खूप खराब आहेत, रस्त्यांचा मेनली प्रश्न सोडवायचा आहे. आणि आरोग्याविषयक समस्या असतील, आता आपलं जर म्हणलं आम्ही BJPतर्फे उमेदवार आहोत, केंद्रात आणि राज्यात BJPचं सरकार आहे, ज्या काही BJPच्या योजना आहेत त्या आम्ही सर्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि येत्या 5 तारखेला सर्वांनी आम्हाला कमळावरील बटन दाबून सर्वांनी प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करा, हीच आमची तुमच्या चरणी विनंती.